मंडळी, जय जवान जय किसान. एक बैलगाडी मालकांच्या हक्काचं मैदान आपण आज दहिवडीमध्ये आलेलो आहे आणि दिनांक आहे 27 तारखेला या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं मैदान भरणार आहे. खऱ्या अर्थानं अनेक ठिकाणी मैदानं होतात, परंतु या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे या मैदानाला बक्षीस जरी 71,000 रुपये असलं तरी प्रवेश फी 500 रुपये. म्हणजे या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार केला गेलेला आहे. आदत आदत बैलचं मैदान आहे आणि सर्वात महत्वाचं, तुम्ही मैदानाची बाईट चालू करण्याआधी बघू शकताय, मैदान एकदम सुपर फास्ट पळण्यासाठी आहे. जसं आपण म्हणतो लॉन वरती पळाल्यासारखं मैदान आहे. सगळ्या मैदानामध्ये गवत आहे. आपल्या बरोबर अनेक दिग्गज मंडळीत, विकास सर आहेत, तसेच राहुल गोरे किंवा संपूर्ण आयोजक मंडळी या ठिकाणी आहेत. तर आपण त्यांच्याकडून बऱ्याच काही गोष्टी या मैदानाविषयी जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपला परिचय द्या.
मी अनिकेत अशोक फडतरे, अखिल भारतीय बैलगाडी संघटना माण तालुका अध्यक्ष.
तशी आपली ओळख झाली नव्हती, आज पहिल्यांदाच झाली. काय मैदानाचं कसं नियोजन केलेलं आहे किंवा काय सांगचाल?
ह्या मैदानाचं नियोजन 27 जुलैला दहिवडीत मुळी वस्ती येथे केलेलं आहे आपण आणि एक आदत एक बैल असं नियोजन आहे.
मैदान आता फाटी पल्ला किती फुटाचा आहे किंवा काय?
950 फुटाचा पल्ला आहे.
950 फुटाचा पल्ला आहे.
950 फुटाचा.
या आधी पण या फाटीला मैदान झाले?
हो, या आधी दोन मैदान झाले त्या फाटी.
अडथळा कुठं काय नाही?
काय नाही, काय नाही. आणि दोन्ही मैदानाचे फायनल सूर्यप्रकाशात दिवसा झाले.
मैदानाची सुरुवात कधी होईल किंवा मैदानाची नोंदणी संदर्भात?
मैदानाची नोंदणी ही पूर्णपणे ऑनलाईन आहे.
हा.
मग 26 तारखेपर्यंतच आपली नोंद चालू आहे. 26 तारखे, 27 तारखेला पुन्हा मैदाना दिवशी नोंद घेणार नाही, पूर्णपणे बंद राहणार आहे आपली नोंद.
आता काय नोंद झालेली वगैरे आहे?
नाही, आपण उद्यापासून नोंद चालू करणार.
उद्यापासून चालू करणार आहे.
हा.
तसं नंबर वगैरे जाहीर?
आहेत ते आहेत, ते आपण पॉम्पलेटवरती टाकले आहेत, तिघांचे नंबर दिलेले आहेत.
नक्कीच. लोकांना काय आव्हान करचाल की मैदानाला येण्यासाठी?
मैदानात येण्यासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने यावं हीच विनंती आहे, कारण आपण 1% प्रवेश फी पेक्षा पण प्रवेश फी कमी घेऊन हे मैदान घेतलेलं आहे. आणि फिटनेस सर्टिफिकेट आपण म्हणजे कमिटी स्वतः देणार, आपण म्हणजे आम्ही नाही, कमिटी देणार आहे.
नक्कीच. मैदानाचं असं विशेष काय आहे की या मैदानात एक लोकांना उत्सुकता वाटावं असं?
उत्सुकता वाटण्यासारखं मैदान असं आहे की आदत वासरांना पाहण्यासारखा पल्ला आहे, कुठं अडथळा नाही, काय नाही.
हा.
प्लस दुसरी गोष्ट, गट पास जे करणार आहेत त्यांना एक विशेष कमिटीने सन्मान चिन्ह दिलेलं आहे. त्याच्यामुळं प्रत्येक बैल मालकाला एक असं वेगळं एक निर्माण होऊ शकतं.
नक्कीच, धन्यवाद. नाव सांगा प्रथम.
माझं नाव राहुल गोरे.
काय मैदानासंदर्भात काय सांगचाल, लोकांना काय आव्हान करचाल?
ज्या बैलाच्या नावानं मैदान घेतले त्या बैलाचं नाव अखंड भारतभर आहे, सोन्या 5050. आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली आज हे मैदान भरवले. हे मैदान आदतचं मैदान आहे आणि सर्वात कमी प्रवेश फीचं हे मैदान असल्यामुळं बैल मालकांना आणि शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही या मैदानाला उपस्थित दर्शवा आणि आपण 500 गाड्यांची नोंद घेणार, त्यामुळं ऑनलाईन नोंद करा, एवढीच माझी विनंती आहे सर्वांना.
ऑनलाईन नोंद आणि हा, सर्वात महत्वाचं की चिठ्ठ्या कधी काढल्या जातील किंवा काय ऑनलाईन नोंद झाली तर?
चिठ्ठ्या आपण 500 नोंद घेणार, त्यामुळं 500 नोंद जर 26 तारखेला 12 वाजेपर्यंत झाली तर आपण संध्याकाळीच विकास सर आणि सुनील मोरे आणि रणजित बनसोडे आहेत तर त्यांच्या माध्यमातून आणि युट्यूब लाईव्ह आपण चिठ्ठ्या काढणार आहोत. आणि महत्वाचं म्हणजे अखिल भारतीय संघटने सर्व पदाधिकारी आणि सचिव विलास पैलवान सुद्धा या मैदानाला दिवसभर उपस्थित आहेत. त्यामुळं जो काही निर्णय असतील, सामन्यातील असतील, कोणी शेपूट चावला वगैरे, अशांना आपण या ठिकाणी योग्य तो न्याय देणार आहे. महत्वाचं म्हणजे आज आपण सोन्याच्या नावानं मैदान घेतोय, त्यामुळं मैदान हे 100% पारदर्शी होणार आहे. या ठिकाणी आपण दोन मैदान अगोदर घेतले आणि हे मैदान मुळी कसं ते महत्वाचं म्हणजे जे फायनल घेतात आणि जे रेसर घेतात त्यांना हे मैदान मिळतं.
आता ही फाटी तसं लोकांना येणाऱ्यासाठी बरेच गाड्या येणार, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत. लोकांना येणाऱ्या लोकांना कुठून सांगचाल की ह्या भागातून समजा सातारा भागातून येणारे किंवा फलटण भागातून येणाऱ्या लोकांना कसं सांगचाल इथं यावं कसं?
दहिवडी शेवरी म्हणजे बारडी जो रोड आहे त्या रोडच्या लगतच मैदान आहे.
हा.
तिथून एक अर्धा किलोमीटर आत असेल मला वाटते मैदान, आणि रस्ता पण चांगला आहे. आणि महत्वाचं म्हणजे किती जरी बैल मालक आले तर त्यांना थांबण्याची जागा वगैरे अतिशय मुबलक आहे आणि पुढे सुद्धा जागा थांबायला भरपूर आहे. त्यामुळं सर्व बैल मालकांनी ते यायचं आहे. बघा, म्हणजे तुम्ही युट्यूब मध्ये सुद्धा दाखवू शकता की बाबा कुठल्याही बैलाला पुढे थांबायला सुद्धा अडचण नाही काय. म्हणजे जेवढा पल्ला खाली पळायचा आहे आपला 950, त्याच्यापेक्षा 2000 फूट पुढे अंतर उभं राहायला आहे म्हणजे याला. त्यामुळे ड्रायव्हरांना आणि बैलाला आदत वासरांना पळायसारखं मैदान आहे.
प्रसिद्ध समालोचक विकास सर जगदाळे, तसं म्हणायला गेलं तर अतिशय कष्टातून त्यांना हे विश्व निर्माण केलेलं आहे त्यांच्या आवाजाच्या जोरावरती. स्वतः एकदम परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा आज बैलगाडी क्षेत्रात मोठे खंबीर पाय ठेवून उभे आहेत आणि अनेक बैलगाडी मालकांचं, गोरगरीब बैलगाडी मालकांना न्याय मिळवून किंवा गोरगरीब बैलगाडी मालकांच्या हक्कानं बोलणारे सर म्हणतो आपण. सर नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
आज स्वतः तुम्ही या ठिकाणी आलाय म्हटल्यानंतर मैदान चांगलंच होणार.
सगळ्यात महत्वाचं सांगतो बाईट आता, कारण मीच अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या ज्यावेळेला मिटिंग झाली त्यावेळेला सांगितले होते की युट्यूबना पण सांगितलं होतं, समालोचकांना पण सांगितलं होते की अशा ठिकाणी बाईट घ्या, अशा ठिकाणी बाईटला जा की जिथं कुठेतरी पारदर्शकता आहे. आणि यांची दोन मैदानं मी केलेली आहेत, मी सुनील मोरे दोघांनी पण केलेली आहेत मैदानी. इतके सुंदर मैदानं केले त्यांचा. आता ह्यांचा त्रास उद्याच्या मैदानाला बैल पाळणार पण नाही, जॅक आहे जोकर आहे नाहीत पाळणार त्यांची आदत. परंतु ज्या वेळेला पाळली होती तेव्हा ते कडनं त्यांनी एक नंबर केलाय. गट मला वाटतं सेमी आणि फायनल कडनं काढला त्यांनी. म्हणजे इतके सुंदर मैदान करतात. मग जेवढे पारदर्शक मैदान आहे तिथं आम्हाला जावंच लागतं. आणि शेवट आमचं काम आहे बाबा या मैदानाबद्दल माहिती देणं, तर आम्ही दिली पाहिजे, हे आमची एक नैतिक जबाबदारी आहे. जे काही आहे ते स्पष्ट मांडलं पाहिजे.
बैलगाडी मालकांना काय आवाहन करचाल या मैदानाला येण्यासाठी?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे बक्षीस त्यांनी 70,050 ठेवलंय पहिलं, आणि प्रवेश पावती ठेवली 500 रुपये.
बैलगाडी मालकांचा विचार केला. दुसरी प्लस गोष्ट अशी आहे की बैलाचं जे फिटनेस सर्टिफिकेट आहे, जे पशुवैद्यकीय अधिकारी मैदानात आहेत आणि त्याच्या फिटनेसचं जे 49 49 म्हणजे साधारण 100 रुपये होतात एका बैलगाडीच्या नोंदणीला, तर ते स्वतः आयोजक भरणार आहेत, म्हणजे त्यांचा उदात्त हेतू आहे. आणि 500 प्रवेश पावती म्हणल्यानंतर सरळ मी हिशोब सांगतो तुम्हाला 2.5 लाख रुपये त्यांच्याकडे येणार आहेत. 2.5 लाखात बक्षीस, ते सगळं आयोजन सोपं नाही, फक्त बैलगाडी मालकांना न्याय मिळावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलानं आपल्या दिसण्याच्या जोरावर आणि सगळ्यात महत्त्वाचं पळण्याच्या जोरावर नाव केलं असा सोन्या 50-50, त्याच्या सन्मानार्थ त्यांनी हे मैदान घेतलेलं आहे. त्यामुळे सोन्याचंही नाव राहिलं पाहिजे, आयोजकांचंही नाव राहिलं पाहिजे आणि बैलगाडी क्षेत्राला एक चांगली दिशा मिळाली पाहिजे. त्यासाठी त्यांनी जे आयोजन केलेलं आहे त्याला माझ्या अखंड बैलगाडी समालोचक असतील, शौकीन असतील किंवा बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटना असेल त्यांना महत्त्वाच्या शुभेच्छा. आणि या अशा ऐतिहासिक आणि ज्या मैदानाला एक कुठं चांगली इथनं पुढं दिशा मिळणार आहे अशा मैदानामध्ये बहुसंख्य बैलगाडी मालकांनी सहभागी व्हावं आणि आपले जे आदत आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ आहे, तर त्या व्यासपीठावरती आपल्या आदतांचे एक करिश्मा दाखवावा.
नक्कीच, धन्यवाद सर.
मनापासून.
मित्रांनो, परत एकदा तुम्ही फाटी बघू शकताय. फाटी एकदम मी सांगितलंय तुम्हाला सुरुवातीला की लॉन सारखी आहे. पळायला कुठेही बैलांना विजा होण्यासारखी कुठलीही गोष्ट नाही. आणि आगळ पगळ तुम्ही कुठेही बैल बांधा, कुठेही. पुढं कुठलं मंगल कार्यालय?
वरद.
हा, वरद मंगल कार्यालयाच्या बरोबर समोरच हे मैदान आहे. आपण सर्वांनी या मैदानाला या, माझ्या चॅनेलच्या तर्फे मी सर्वांना विनंती करतो.
दहिवडीपासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. दहिवडी ते मार्डी रस्ता जाणार आहे, त्याच्या बाजूला उजव्या बाजूला वरद मंगल कार्यालय आणि डाव्या बाजूला मैदान आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना ज्यांना यायचं आहे, दहिवडीत आल्यानंतर तुम्हाला मार्डी रस्ता विचारायचा आहे आणि तिथून 1.5 किलोमीटरच यायचं आहे आपल्याला. सगळ्यात सोपा हा रस्ता आहे. आणि दुसरी गोष्ट, अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत त्या नियमाला अनुसरून मैदान होणार आहे. मग ते अखिल भारतीय संघटनेचे नियम आपण प्रत्येक मैदानामध्ये ऐकताय, त्यामध्ये एक बैल हा एकदाच पळवला जाणार आहे. जर तसं निदर्शनास आलं, आयोजकांच्या नाही आलं, बैलगाडी मालकांच्या आलं, तर ते निकाल कॅन्सल होत आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, गाड्या नोंद करत असताना सगळ्यांना नोंद मिळावी, त्यात नोंद आहे 500. त्यामुळं आपण आपल्या गाड्या व्यवस्थित नोंद करा आणि ऑनलाईन होता होईल एवढं नोंद सहकार्य करा, जेणेकरून आदल्या दिवशी आपण गट काढू. आणि आदल्या दिवशी जर गट निघाले तर तुम्हाला यायला जे काही सगळ्यांना 7 वाजता यावं लागतंय, आपापले उद्योग बघून आपण त्या टायमिंगला साधारण बाबा माझे जर 60व्या गटात 50व्या गटात गाडी पाहणार असेल तर मी 7ला येऊन माझी कामं पण राहतात. असं जर बऱ्याच बैलगाडी मालकांची आणि आहे, कारण बैलगाडी मालक हा आपला शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या घरी जनावरं दूध दुभती असतात, त्यामुळे ते सगळं उरकता उरकता त्यांना पण वेळ होतो, तर त्या टायमिंगला त्यांना यायला बरं पडेल. म्हणून आदल्या दिवशी आधी जेवढी त्यांनी ऑनलाईन नोंदीला जो मुदत दिलेली आहे त्यात नोंद करा आणि आम्ही त्या दिवशी येऊन संध्याकाळी आदल्या रात्रीला लॉट हॅपी 3 लाईव्हच्या माध्यमातून, तुमच्या निसर्गाच्या नाळच्या लाईव्हच्या माध्यमातून आपण सगळ्यांना घोषित करू, जेणेकरून ज्याला त्याला जे ते उद्योग करून येता येईल आणि ह्या मैदानाचा आनंद घेता येईल.
सर,
500च गाड्या नोंदवणार आहेत का?
ऑनलाईन 500 दिलेले आहेत, कारण आयोजकांनी एवढं सुटेबल ठेवलं की मैदानाचा फायनल झाला पाहिजे हो. कारण ह्यांनी जे नियोजन केलेलं आहे सोन्या 50-50 असं नाही, ह्याची फक्त महाराष्ट्रात या बैलाची क्रेज नाही हो, साता समुद्रापार तुम्हीच पोहोचवली, त्यामुळं त्या बैलाला, त्या बैलाच्या नावाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि एवढा सुंदर बैल अजून सुद्धा पळाला असता, परंतु खरंच मालक कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण ही लोक आहेत. सोन्याला त्यांनी सन्मानार्थ थांबवलं आणि त्याच्या सन्मानार्थ मैदान घेतले म्हणल्यानंतर त्याचं नाव हे राहिलं पाहिजे, आयोजकांचं नाव राहिलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं बैलगाडी क्षेत्राला कुठेतरी चांगली दिशा मिळाली पाहिजे, त्यासाठी मैदानाचं नियोजन म्हणजे फायनल हे झालंच पाहिजे.
धन्यवाद.
मनापासून.